नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 4, मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील Let us speak, page number is 26, Matching parts, page number is 27, means 27 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson Let us speak. Let us speak means चला बोलूया. Read the dialogue aloud and practice them. हे संवाद मोठ्याने वाचा आणि त्याचा सराव करा. A says, do you like potato? A म्हणतो, तुला पोटॅटो आवडतो का? B says, yes I do. B म्हणतो, मला आवडतो. A says, what other vegetable do you like? A म्हणतो, तुला दुसरी हे व्यतिरिक्त कोणती भाजी आवडते का? B says, I like cabbage. B म्हणतो, मला कॅबेज आवडते, कोबी आवडते. These are vegetables: pumpkin, radish, carrot, chilli, brinjal, green peas, cabbage, cauliflower, potato, onion. Understood student? समजलं बालमित्रांनो? हे सर्व व्हेजिटेबल्स नेम तुम्ही वहीत लिहायचे आहेत. B, these are fruits. A says, do you like grapes? A म्हणतो, तुला द्राक्ष आवडतात का? B says, no I don't, I like orange. B म्हणतो, मला नाही द्राक्ष आवडत, मला संत्री आवडतात. तर these are fruits: banana, watermelon, orange, apple, mango, pear. You write all these fruits name in your notebook. Then we learn C. A says, have you got a green pen? A म्हणतो, तुमच्याकडे हिरव्या रंगाचा पेन आहे का? B says, yes I have. B म्हणतो, हो माझ्याकडे आहे. A says, can you give it to me please? तर ए म्हणतो, तू मला तो पेन देऊ शकतोस का? B says, sure, here it is. B म्हणतो, हां का नाही, हा इथे आहे. Lesson D. A says, have you got a blue pencil? A म्हणतो, तुमच्याकडे निळी पेन्सिल आहे का? B says yes. B म्हणतो हो. A says, can you give it to me please? A म्हणतो, कृपा करून तुम्ही ती पेन्सिल मला देऊ शकाल का? B says, sorry I can't, I need it. तर बी म्हणतो, माफ करा, मी देऊ शकत नाही कारण त्याची मला गरज आहे.
Understood, student? अशा पद्धतीने आपण संवाद वाचायचे आहेत, बोलायचे आहेत. तुमच्या नोटबुकमध्ये हे संवाद तुम्ही लिहायचे आहेत. हे संवाद वाचण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. Now we learn other lesson, Matching parts. भाग जुळवा. Look at the picture and match A and B. चित्रे पहा आणि ए आणि बीचा जोडा जुळवायचे आहेत. चित्रे पाहून जोड्या जुळवायच्या आहेत. A part and B part. The children are, what are you doing? The children are playing with a ball. इथे ऑलरेडी जोडी लावलेली आहे. Then the coconut is falling from a tree. नारळ झाडावरून पडत आहे. इथे जोडी लावू. Then the girls are, मुली काय करत आहेत? Climbing a hill. एका टेकडीवर चढत आहेत. Match them. The monkey is, माकड, swinging from a branch. एका फांदीबरोबर झोके घेत आहे. The boys are, मुले काय करत आहेत? The boys are running to the wall. भिंतीकडे पळत आहेत. Match them. The elephant is, हत्ती काय करत आहे? The elephant is walking down the road. रस्त्यावरून चालत आहे. Match them. Understood? पुन्हा एकदा आपण याचे वाचन करू. The children are playing with the ball. The coconut is falling from a tree. The girls are climbing a hill. Then the monkey is swinging from a branch. The boys are running to the wall. The elephant is walking down the road. Understood, student? समजलं बालमित्रांनो? हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढायचं आहे आणि त्याचा सराव करायचा आहे.